नोकरी महोत्सव जणू बेरोजगारांना आशेचा किरणच. केडगाव. राष्ट्रवादी पक्षप्रमुख शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत दिनांक एकवीस जुलै रोजी चाळीसपेक्षा अधिक कंपनीच्या मदतीने दौंड तालुक्याचे राष्ट्रवादी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस नामदेव राजाराम ताकवणे यांनी दौंड तालुका नोकरी महोत्सवाचे भव्य आयोजन, त्या संदर्भात आयोजित पत्रकार परिषद.
मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्या सगळ्यांना निमंत्रित करताना मला आनंद वाटतोय की आपल्या माध्यमातून या तालुक्यातील हजारो युवकांपर्यंत मला पोहोचण्याची संधी मिळते. एकवीस जुलै म्हणजे येत्या रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये रोजगार मेळावा याचं आयोजन केलेलं आहे, नोकरी महोत्सव. आज ग्रामीण भागामध्ये फिरताना अनेक तरुण भेटतात, अनेकांच्या पालकांचे फोन येतात, अनेक सहकाऱ्यांचे फोन येतात की माझा मुलगा बी एस सी झाला, बी टेक झाला, I T I केलं आहे किंवा तो दहावी बारावी केलं आहे, जे आहे ते, पण त्याला नोकरीची संधी नाही. आपल्या ओळखीनं कुठं जर लागत असेल तर सांगा. ही एक मात्र कायम लोकांची मागणी असते. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकवीस जुलैला नोकरी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. तालुक्यामधील सर्वच कंपन्या याच्यामध्ये निमंत्रित केलेल्या आहेत. त्याचबरोबर नामांकित कंपन्यांमध्ये टाटा, बजाज, एक्साईड, जवळजवळ पॅजिओ, भारत फोर्ज यांच्यासह सत्तेचाळीस कंपन्यांनी आत्तापर्यंत येणार म्हणून आपल्याला लेखी कळवलेलं आहे. याच्यामध्ये कुरकुंभ एम I D सीतली हेंकल असेल किंवा सिप्ला कंपनी असेल, त्याही आहेत. आपल्या भांडगाव एम I D सीमध्ये भांड भांडगाव औद्योगिक क्षेत्रातली रिडगन कंपनी असेल, तिने सुद्धा येण्याचं कळवलेलं आहे. ह्या सगळ्या कंपन्या त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार आणि पात्र उमेदवारांची निवड या ठिकाणी करतील. त्या दिवशी त्यांच्या मुलाखती घेतील आणि त्या त्या मुलाखतीमध्ये सिलेक्शन करून ज्या त्यांच्याकडे कोठा आहे त्या कोठ्यामध्ये साधारणतः अनेक पात्रला तरुणांना संधी मिळेल. हे सगळं करताना मी आवर्जून पवार साहेबांनी यासाठी निमंत्रित केलं आहे. आपल्या औद्योगिक भागातील तरुणांची एक मोठी समस्या आहे.
की आम्ही पाच वर्ष काम करतो, सात वर्ष काम करतो, दहा वर्ष काम करतो, आम्हाला परमनंट केलं जात नाही, आम्हाला आमच्या नोकरीची शाश्वती नाही. एखाद्या तरुणानं आपल्या आयुष्यातील दहा वर्ष बारा वर्ष ज्यावेळेस एखाद्या कंपनीमध्ये काम करावं आणि बारा वर्षानंतर सुद्धा जर त्याला त्याच्या नोकरीची शाश्वती नसेल तर याच्या इतकी शोकांतिका काही नाही. पवार साहेबांना निमंत्रित करताना मागण्याचा करण्यामागचा उद्देशच हा आहे की या सर्व कंपन्यांनी त्यांचा आवश्यक कोटा आणि गेल्या तीन वर्षापेक्षा जास्त जी लोक तिथं काम करतायत त्यांना आता कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, त्यांना त्यांच्या नोकरीची हमी दिली पाहिजे. यासाठी या कार्यक्रमाला आवर्जून मी पवार साहेबांना निमंत्रित केलं आहे.
आता रोजगार मेळावा बोलवा किंवा नोकरी महोत्सव आयोजित केलेला आहे. आता ज्या काही तुम्ही ढोबळमानांच्या उल्लेखित केलेली नावं, ती नावं पाहता सर्व मेकॅनिकल किंवा केमिकल अशा दिसून येतात, परंतु आपल्या या भागात B S C, M S C असे झालेले काही कृषी पदवीधारक सुद्धा आहेत. अशा कृषी उद्योगावर आधारित काही कंपन्यांना सुद्धा इथं पाचारण केलंय का?
त्या विषयामध्ये सर्वच यांना म्हणजे दिव्यांगापासून सगळ्यांना निमंत्रित केलं आपण, पात्र लाभार्थ्यांना, विद्यार्थी म्हणजे आणि कंपन्यांमध्ये सगळे सत्तेचाळीस कंपन्या आहेत.
नाही,
केमिस्ट वगैरे असतील तर सिप्लासारख्या कंपनीमध्ये ती संधी मिळू शकते. मी आत्ता सगळ्या कंपन्यांची नावं माझी तोंडपाठ नाहीत त्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला तीही माहिती उपलब्ध करून देईन.
बरोबर.
एकवीस तारखेच्या आधी निश्चितपणे मी तुम्हा तुमच्यापर्यंत ती यादी पोहोचवेल सर्व कंपन्यांची. याच्यामध्ये मला फूड इंडस्ट्रीतून काही करता येईल का असाही निरोप आहे. खरं तर फूड इंडस्ट्रीमध्ये मीच एक छोटं युनिट उभं केलं आहे आणि मला सुद्धा फूड इंडस्ट्रीची निगडीत दहा लोकांची गरज आहे त्या ह्याच्यामध्ये निश्चितपणे.
चल, धन्यवाद. महिलांना संधी यात्रा सत्ता दुसऱ्याची आहे, सत्ताधारी दुसरे आहेत, अशा अवस्थेत आपल्या पाणी हक्क यात्रेला यश मिळेल आणि आपला हेतू सफल होईल असं तुम्हाला वाटतं का?
सत्ता ही आळवावरचं पाणी आहे. काल कोणाची होती, आज कोणाची आहे, कोण फोडातोडी करून सत्तेवर आलं, हा सगळा विषय. मी मुळातच न्यायावर माझा विश्वास आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, कार्यकारी संपादक, पुणे व नगर जिल्हा.
मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज.